आवडे निरंतर हे निदान, आवडे निरंतर. मकर कुंडले गणपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. मकर कुंडले गणपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी. तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडी निरंतर हे निदान.
आजचे भगवान लक्ष्मीनारायण देवचे जळगावमध्ये नूतन नव्य भव्य मंदिर तिथे प्रतिष्ठा होणार. तर लक्ष्मीनारायण देव भगवान श्री स्वामीनारायणचे प्रसादीचे इथे प्रतिष्ठापन होणार आहे आणि भगवान श्री हनुमानजी महाराजांचं पण प्रतिष्ठापन होणार आहे. तर ह्या मिरवणूकमध्ये लक्ष्मीनारायण देवांना प्रसन्न करण्यासाठी कमीत कमी 10,000 बाया आणि 2,000 कळस मुली स्कूलचे घेऊन इथे मिरवणूक आली आहे आणि देश विदेशमधून सर्व पाहुणे इथे हे मिरवणूकमध्ये आलेले आहे आणि खानदेशातून 25 गावांमधून दिंडी सोहळा वगैरे वगैरे अलग अलग भजन मंडळी इथे, कोणी कोणी रामकृष्ण भजन मंडळ, कोणी स्वामीनारायण भजन मंडळ, असे भगवान श्रीरामचं भजन मंडळ, अलग अलग भजन मंडळी इथे येऊन मिरवणूकसाठी आलेले आहेत. साधू संत वडतावल, गटपूर, जुनागड, धोलेरा वगैरे, भुज वगैरे वगैरे साधू संत, हरिद्वार, ऋषिकेश असे अलग अलग साधू संत पण या मिरवणूकमध्ये जोडलेले आहेत. हे प्रतिष्ठा होणार त्याऐवजी आपल्या सभामंडपामध्ये 10 ते 15 हजार माणसं इथले खानदेशातील आणि देश विदेश म्हणजे NRI 200 असे कुटुंब येणार आहे, इथे थांबणार आहे आणि स्वयंसेवक म्हणून 2000 स्वयंसेवक इथे मुक्कामी राहणार आहे आणि स्वतः स्वयंसेवक सर्वांची सेवा करणार आणि जितके पाहुणे आलेले आहेत त्या सर्वांना जेवण वगैरे खूपच सुंदर व्यवस्था संप्रदाय म्हणजे स्वामीनारायण संप्रदायामध्ये केलेली आहे. स्वामी धर्मनंदन दासजी, स्वामीनारायण मंदिर, वडताल.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.